महाराष्ट्र राज्यातील माता आणि भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच गव्हर्नमेंट योजना संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्व अपडेट्स पाहायला मिळतील. तर बघा, आज तारीख आहे चौदा ऑगस्ट. तर चौदा ऑगस्टची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, पंधरा ऑगस्टच्या अगोदरच लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. डायरेक्टली तुम्हाला दोन हप्ते वितरित केले जात आहेत. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट पाहू शकता. तर या महिलेला हे पैसे जमा झालेले आहेत. अशा भरपूर महिला आहेत ज्यांना पैसे जमा झालेले आहेत. आता महत्वाचा मुद्दा आहे की ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाहीत तर त्यांना पैसे कधीपर्यंत भेटतील. तर बघा, हा तुम्हाला डायरेक्टली दोन्ही हप्त्याचे पैसे देण्यात आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तीन हजार रुपये या ठिकाणी क्रेडिट झालेले आहेत. चौदा तारखेपासून सुरुवात झालेली आहे. तर बघा, हे जे पैसे जमा होणार आहेत, आता ज्यांचे ज्यांचे फॉर्म चौदा ऑगस्ट पर्यंत अप्रूव्ह झालेले आहेत अशा सर्व महिलांना पैसे जमा होणार आहेत. तर बघा, आता कधीपर्यंत होणार आहेत? चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील सर्व शंभर टक्के पैसे जमा होतील. म्हणजे ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड बँक सीडिंग आहे त्यांच्या त्यांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होतील, त्यांना कोणतीही अडचण येणार नाहीये. जर तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करा, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. आता महत्वाचा मुद्दा आहे की ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाहीत तर त्यांचे कधीपर्यंत होतील. तर बघा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. ह्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. फक्त तुमचं आधार हे बँकचे सीडिंग असलं पाहिजे, म्हणजे आधार कार्ड हे बँक बँकला लिंक असलं पाहिजे. शंभर टक्के तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे पैसे जमा झालेले आहेत ते काही काही जिल्ह्यामध्ये म्हणजे जमा होत आहेत. आता काही काही ठिकाणी अजून सुरू झालं नाही, काही काही जिल्ह्यात सुरू झालेलं नाहीये, लवकरच त्यांचं पण सुरू होईल. तर बघा, सतरा तारखेच्या अगोदर म्हणजे सतरा तारखेपर्यंत सर्वांच्या अकाउंटला हे पैसे जमा होतील ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. त्यामुळे काळजी वगैरे करण्याची गरज नाहीये, तुमचे सुद्धा पैसे लवकरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होतील. आता महत्वाचा मुद्दा उरतो की ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले नाहीत, तर बघा, आता तुमचं फॉर्म हे चौदा ऑगस्ट नंतर अप्रूव्ह झालेले आहे असतील तर आता तुम्हाला पैसे कधी भेटतील? तर तुम्हाला डायरेक्टली चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. ते पुढच्या महिन्यामध्ये भेटतील, म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये भेटतील तुम्हाला. तारीख वगैरे तुम्हाला सांगितली जाईल. तर तिन्ही हप्ते तुम्हाला एकत्रपणे दिले जातील याची घोषणा सरकारने ऑलरेडी केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा काळजी करायची गरज नाही. आता डायरेक्टली तीन हजार रुपये जमा होत आहेत, त्यावेळेस डायरेक्टली चार हजार पाचशे रुपये जमा होतील. ज्यांना ज्यांना आत्ता पैसे मिळणार नाहीत किंवा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट काही कारणानुसार झाले असतील किंवा ज्यांचे फॉर्म सबमिट झाले नाहीत, त्यांचे फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर त्यांना डायरेक्टली तिन्ही हप्ते भेटतील. त्यामुळे कोणतीही काळजी करण्याची गरज नाहीये. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर आता बघा, काही महिलांचं कन्फ्युजन आहे की आमचे पैसे अजून जमा झाले नाहीत, दुसऱ्या महिलेचे पैसे जमा झाले, असं सुद्धा काहींचं असेल तर काळजी करण्याची गरज नाहीये. तुमचे सुद्धा तीन हजार रुपये लवकरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील, सतरा तारखेच्या अगोदर जमा होतील याची नोंद घ्यावी. आणि ज्यांचे ज्यांचे पैसे जमा झालेले आहेत त्यांनी कमेंटमध्ये येस आमचे पैसे जमा झालेले आहेत असं कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.